नमस्कार मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजेच भारत सरकार मार्फत रेल्वे विभागात बंपर अशा वॅकन्सीज भरल्या जात आहे. मित्रांनो, परमनंट पद्धतीने या वॅकन्सीज भरल्या जात आहे, ज्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. जर मित्रांनो तुमची दहावी असेल, I T I असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. तब्बल बत्तीस हजार पेक्षाही जास्त पदाच्या या वॅकन्सीज परमनंट पद्धतीने भरल्या जात आहे. जर महाराष्ट्रात तुम्हाला एक परमनंट गव्हर्नमेंट जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता याचे जे डिटेल्ड नोटिफिकेशनची पीडीएफ आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तसेच चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील करू शकणार आहात. जर फॉर्म भरताना तुमच्याकडून काही चुका झाल्या तर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सहा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही त्यामध्ये करेक्शन देखील करू शकणार आहे. मात्र त्यासाठी दोनशे पन्नास रुपये इतका करेक्शन चार्ज तुम्हाला पे करावा लागणार आहे. यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय अठरा ते छत्तीसच्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष तरतूद करण्यात आली आहे. व्यतिरिक्त रेल्वेचे ग्रुप सी, ग्रुप डी चे कर्मचारी असतील, एक्स सर्व्हिसमन असतील, यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये physically disable, female, transgender, ex serviceman, S C S T, minority आणि इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासच्या उमेदवारांसाठी दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क सीबीटी एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला पूर्ण रिफंड देखील केलं जाणार आहे. त्याचबरोबर बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. त्यापैकी चारशे रुपये परीक्षा शुल्क तुम्हाला सीबीटी एक्झाम दिल्यानंतर मागे देखील दिलं जाणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net banking सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहात. त्यानंतर रिक्रुटमेंट प्रोसेस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला कोणत्याही एका आर आर बीच्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. महाराष्ट्रासाठी मुंबई आर आर बी मधनं देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. या आर आर बीची वेबसाईटची जी लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही वेगवेगळ्या चार स्टेजेसमध्ये तुमची निवड केली जाणार आहे. सर्वप्रथम तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये जे कॅन्डिडेट क्वालिफाय होतील अशा कॅन्डिडेटला फिजिकल इफिशियन्सी टेस्ट म्हणजे पीईटी साठी बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सर्वात शेवटी मेडिकल एक्झामिनेशन तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि त्यानंतर तुमची फायनल निवड या ठिकाणी केली जाणार आहे. आता कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी सीबीटी एक्झाम तुमची घेतली जाणार आहे, ही सीबीटी एक्झाम तुमची शंभर गुणांची असणार आहे. शंभर प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. वेगवेगळ्या चार सेक्शनवरती हे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी नव्वद मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे प्रत्येक एक प्रश्न तुमचा एक मार्कसाठी असणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी वन थर्ड म्हणजे झिरो पॉईंट तेहतीस मार्क तुमचे या ठिकाणी कट देखील केले जाणार आहे. मित्रांनो, सीबीटी जी एक्झाम आहे तिचा सिलेबस तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मॅथमॅटिक्ससाठी कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जाणार आहे, त्यानंतर जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंग असेल, जनरल सायन्स असेल, general awareness on current affair असतील, याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जनरल सायन्समध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, लाईफ सायन्स या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. या प्रश्नांचा दर्जा तुमचा दहावीच्या लेवलचा या ठिकाणी असणार आहे, कारण दहावीच्या वरती तुमची ही वॅकन्सीज असणार आहे तेव्हा I T I उमेदवार देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, सीबीटी क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला फिजिकली इफिशियन्सी टेस्ट म्हणजे पीईटी साठी बोलवण्यात येणार आहे. यामध्ये मेल फिमेल कॅन्डिडेटसाठी कोणकोणते पॅरामीटर चेक केले जाणार आहे त्याची संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. फिजिकली इफिशियन्सी टेस्ट ही फक्त क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. हिच्यात क्वालिफाय केल्यानंतर अशा पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना वन ॲज टू वन या रेशोप्रमाणे तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. म्हणजे जितके नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत तितक्याच लोकांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर मित्रांनो सगळ्यात शेवटी तुमची मेडिकल टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. आता अप्लाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही एका आर आर बीच्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं अकाउंट सर्वप्रथम या ठिकाणी क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट करताना जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायचे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन फ्युचरमध्ये केलं जाणार आहे, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नंतर मित्रांनो एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. तुमचे संपूर्ण personal detail, educational detail, experience असेल तर एक्सपिरियन्स डिटेल भरायचे आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट या साईज या ठिकाणी दिलेले आहे या साईजप्रमाणे तुम्हाला अटॅच करायचे आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पेमेंट करून तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे. या ठिकाणी तुम्ही आर आर बीची लिस्ट बघू शकता. प्रत्येक आर आर बीसाठी जे संकेतस्थळ आहे ते संकेतस्थळ देखील या ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही महाराष्ट्रातून असेल तर मुंबई आर आर बी मधून तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मुंबई आर आर बीची जी लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मात्र कोणत्याही एकाच आर आर बी मधून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये मित्रांनो कोणकोणत्या पोस्ट असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये या पोस्ट भरल्या जाणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. अठरा ते छत्तीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो यामध्ये फक्त तुमची दहावी किंवा I T I असणं आवश्यक असणार आहे. जर तुम्ही अप्रेंटिसशिप केले असेल तरी देखील तुम्ही या फॉर्म भरू शकणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता assistant S N T, assistant workshop, assistant bridge, assistant carriage, assistant loco shed, assistant loco shed electrical, assistant operation electrical आणि असिस्टंट पीवे अशा वेगवेगळ्या वॅकन्सीज या ठिकाणी भरल्या जात आहे, ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, परमनंट अशा पोस्ट आहे, गव्हर्नमेंटचा जॉब असणार आहे. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला जॉब पाहिजे असेल तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त assistant T L and A C, assistant T L and A C, assistant track machine, assistant T R D, pointsman, track maintainer यासारखे देखील पदे या ठिकाणी भरली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी मित्रांनो या ठिकाणी दहावी किंवा I T I तुमचं असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो प्रत्येक रेल्वे वाईज आणि पोस्ट वाईज तुम्ही वॅकन्सीज देखील या ठिकाणी चेक करू शकणार आहे. नॉर्थ वेस्टर्न रेल्वे असेल किंवा साऊथ वेस्टर्न रेल्वे असेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. जर महाराष्ट्रातून तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर वेस्टर्न रेल्वे म्हणजे मुंबई रिजनमधून तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रासाठी टोटल वॅकन्सी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, चार हजार सहाशे बहात्तर वॅकन्सीज या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्याचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये assistant S N T, assistant workshop, assistant bridge, assistant carriage, assistant loco shed, assistant loco shed electrical यासारखे भरपूर सारे पद भरले जात आहे, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, बंपर अशा वॅकन्सी असणार आहे, परमनंट असा जॉब आहे. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. याची जी पीडीएफ आहे ही पीडीएफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं डिटेल्ड नोटिफिकेशन बघू शकणार आहात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.